ही पूजा सुद्धा नेमकी कोणत्या दिवशी करावी याचं वर्णन आलेलं आहे. शिवरात्री रीतिख्याता तिथी रेषा मम प्रिया. शिवकथा सांगते काय? शिवजी सांगता मम प्रिया तिथी रेषा कोणती आहे? ऐका, मम प्रिया मला कोणती प्रिय तिथी आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. रीती ख्याता मला प्रिय अतिप्रिय शिवरात्री. कोणती तिथी प्रिय आहे? शिवरात्री. महिन्याला येते की नाही शिवरात्री? महिन्याला काय येते? शिवरात्री. आणि वर्षातून एकदा येते महाशिवरात्री. एकनाथ महाराज वर्णन करतात, पर्व विशेष भागवत धर्मी नृसिंह जयंती रामनवमी वामन जयंती कृष्णाष्टमी उत्तमोत्तम शिवरात्री. शब्दच किती गोड आले बघा. भागवत धर्मामध्ये पर्व विशेष भागवत धर्मी नृसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, कृष्णाष्टमी किती झाले? 4. आणि उत्तमोत्तम सगळ्यात मोठी शिवरात्री. म्हणून त्या तिथीला जर भगवान शंकरांचं पूजन केलं, भगवंताला फार आवडतं.